दापोलीत सध्या उन्हाळ कुत्र्यांनी हैदोस घातलाय. उन्हाळ कुत्र्यांनी टांगर गल्लीत 3 मुलींवर हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केलं. ही घटना आज सायंकाळी घडलेली आहे. भटक्या कुत्र्यांचा वाढता त्रास आणि हल्ल्याच्या घटनांमुळे सध्या दापोलीमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. यामध्ये रानिया अब्बास खोत वय वर्ष 14, सिद्रा अमीन नायक वय वर्ष 5 आणि एका मुलीला अजून गंभीर जखमी केलंय. उपचारासाठी दापोली उपजिल्हा रुग्णालयामध्ये या मुलींना दाखल करण्यात आलंय.
सिद्रा. सिद्रा.
सिद्रा, अच्छा, तो क्या हुआ?
कुत्रे ने काटा.
कुत्ते ने काटा, अच्छा, जरा जोर से बोल.
कुत्ते ने काटा.
कुत्ते ने काटा, अच्छा, किधर? फैमिली मॉल पे. तू कहाँ जाती थी?
अरबी को.
अच्छा, ट्यूशन को जाती थी?
अरबी को.
अरबी को, ठीक है, ठीक है.
रानी अब्बास खोत.
किधर रहती?
टांगर गली में.
टांगर गली में. क्यों आई सरकारी दवाखाने में तू?
हाँ.
सरकारी दवाखाने में क्यों आई तू? एडमिट होने के लिए क्यों आई?
कुत्ते ने काटा.
कुत्ते ने काटा?
हाँ.
कौन सा ठिकान बोल सकती, किधर काटा कुत्ते ने, कौन से जगह पे?
टांगर गली में.
टांगर गली में. किधर थी तू कुत्ते ने काटा जब?
जब ट्यूशन से आ रही थी.
ट्यूशन से आ रही थी, अच्छा, कौन सी जगह पे काटा?
हाथ पे.
हाथ पे काटा है. दिखा हाथ, ऊपर ऊपर से ऊपर को और ऊपर को दिखा ऐसा पंजा. अच्छा, और दूसरी जगह किधर दिखा? पीछे बाजू दिखा. अच्छा, कितने बजे काटा अंदाज एक?
साढ़े नहीं, 8:30.
8:30 बजे, 8, 8:30 बजे का टाइम था अभी, है ना? अभी तो तेरे को इधर दिए इंजेक्शन वगैरह बोला था?
हाँ.
कैसा लगता है? रिलैक्स है थोड़ा?
हाँ. दुख रहा है थोड़ा.
अच्छा लगता ठीक है.
वर्षाची ती क्लासवरून येत होती, ट्युशनवरून, तर तिला कुत्र्याने चावला आहे बॅक साईडला.
कुठे चावला?
बॅक साईडला.
बॅक साईडला, अच्छा. कुठल्या ठिकाणी?
फॅमिली मॉलला.
फॅमिली मॉलला. अंदाजे किती वाजताची घटना आहे?
हे जवळजवळ 7:30 8 वाजले होते.
अच्छा, ती तुमची भाची आहे म्हणता?
भाची आहे माझी.
ती किती वय आहे तिचा?
जवळजवळ 4 वर्षाची आहे ती.
जवळजवळ 4 वर्षाची आहे. अधिक दुसरा कोणाला चावला आहे का त्याच ठिकाणी, म्हणजे त्या तुमच्या फॅमिली मॉलवर?
त्याच वेळेस दुसरा एक कुत्रा टांगर गल्लीत एका 14 वर्षाच्या मुलीला पण चावला आहे.
अच्छा, तिला पण तिथेच चावला आहे 14 वर्षाच्या मुलीला. म्हणजे सुमारे किती वाजले होते तेव्हा?
ते पण मला वाटतं मागे पुढे काय झालं, ती पण क्लासेसला जात होती.
8. अच्छा, म्हणजे आत्ताचीच घटना आहे ती पण.
हो.
मग ती
सध्या मुलींवर दापोलीमध्ये उपचार सुरू आहेत. सलीम रखांगे, Kokan katta news, Dapoli, Ratnagiri.